कालच्या भागामध्ये आपण एकांकी भागाकार पाहिला होता. एकांकी संख्येला एकांकी संख्येने भागणे तुम्हाला समजला होता? तरी काही जणांचे उदाहरण चुकलेले आहे. तर मी आज परत एकदा तुम्हाला एकांकी भागाकार समजून सांगणार आहे दीपिका. लक्ष द्या. बघा, 8 भागिले 3. काय उदाहरण? 8 भागिले 3. लिहायचं समजलं तुम्हाला? बघा, आपण जसं बोलतो तशी संख्या आधी लिहायची. 8 8 म्हणतो आधी, मग आपण 8 नंतर काय म्हणतो? भागिले, आणि नंतर काय द्यायचंय? 3. 8ला आपल्याला 3 न भागायचे. 3 इथं नाही लिहायचं अनन्या. 8 भागिले 3. तुम्हाला पाडी काय आलं पाहिजे? पाडा आला पाहिजे 3चा. न चुकता अचूक पाडा आला पाहिजे. पाडा जर आला तर तुम्हाला मग ते उदाहरण समजते. 8ला 3 न भागायचे तर ह्या 3च्या पाड्यामध्ये ही 8 संख्या असायला पाहिजे. आहे का बघा शोधा? नाही. 3च्या पाड्यात 8 आहे का मल्हारी? नाही. एक 8 आहे का? नाही. हा, मग काय करायचं आपल्याला? 8च्या जवळची लहान संख्या घ्यायची. बघा मी काय म्हणायला लागले बघा, 8च्या जवळची लहान संख्या कळालं?
6.
मग 8 कशात आहे? सुरुवातीला आपल्याला 8 कोणत्या दोन संख्येत आहे हे लक्षात आलं पाहिजे. मग कोणत्या दोन संख्येमध्ये 8 येते? बघा इथे येते 6, 7, 8, 9. मग ह्या दोन्ही पैकी जी लहान संख्या आहे त्याचा भाग द्यायचा आपल्याला. 6. 8च्या 3च्या पाड्यामध्ये 8 पेक्षा लहान 6 आहे, म्हणून 6 नाही डोक्यावर लिहायचं आपल्याला. 6चा भाग नाही द्यायचा. 6 किती नंबरला येते शोधायचं. किती नंबरला आहे? 2. बघा 6 किती नंबरला येते? 3 1 3, 3 दुने 6. दुने म्हणजे किती? 2. मग 2 लिहायचे त्याच्या डोक्यावर. 3 दुने 6. मी म्हटलं होतं काल लक्ष द्यावं, शिकवताना लक्ष द्यायचं. 3 दुने 6 या दोघांचा गुणाकार इथं आला पाहिजे. 3 दुने 6. पुन्हा काय करायचंय? वजाबाकीचं चिन्ह द्यायचे आणि 8 मधून 6 वजा करायचे. किती राहिले मग? 2. बघा खाली जे खाली शिल्लक राहतं त्याला बाकी म्हणायचे. डोक्यावर जी संख्या लिहिली असते त्याला भागाकार म्हणतात. ज्या संख्येला भागायचे त्याला भाज्य म्हणायचं, ज्या संख्येनं भागायचे त्याला भाजक म्हणायचे. समजलं? मग ह्या दोघांचा गुणाकार आणि बाकी या भाज्य एवढी आली की तुमचं उत्तर आलं. बघा करा बघा, 3 दुने आणि 6 मध्ये बाकी 2 मिळवा, 6 आणि 2 आलं का भाज्य एवढं? हे कधी येत आहे तुमचं उत्तर? पूर्ण भागाकार बरोबर आला तरच येते. भागाकार जर चुकला तर येत. मी सांगते या 3च्या पाड्यामधलं आणखीन एक भागाकाराचं तुम्हाला गणित देते.
7, 7 भागिले 3. किती लिहायचं सुरुवातीला मग? 7.
7.
7 भागिले चिन्ह द्यायचं आणि हे किती लिहायचं? 3. 7 भागिले 3. नको लिहू नको आताच. तीनच्या पाड्यामध्ये आपल्याला 7 शोधायचे आहे का बघा, शोधा नाही. मग परत तीनच्या पाड्यामध्ये 7 ह्या दोन संख्येमध्येच येते, येते की ह्या दोन संख्येमध्ये.
6 लहान आहे.
मग 3 7 पेक्षा लहान कोण आहे?
2. 6. 6.
6 लहान आहे. किती नंबरला आहे?
2.
2. 3 दुने 6.
6.
7 मधून 6 गेला 1 उरले, बाकी किती आली मग?
1 उरला.
1.
1.
भागाकार किती आला? 2.
2.
बघा ह्या दोघांचा गुणाकार करा, 3 दुने 6, 6 मध्ये बाकी मिळवा 1 7.
6. 7.
आलं उत्तर भाज्या एवढं. आहे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भाग. 27 भागिले 3, 27 भागिले 3. आता आपल्याला आज दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागायचे. किती अंकी संख्येला? दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागायचे. आता बघा मग लिहायचं 27 भागिले 3. आता दोन अंकी बघा, तीनच्या पाड्यामध्ये आपल्याला 27 आहे, आहे की नाही? तीनच्या पाड्यामध्ये 27, पण मी डायरेक्ट भाग देणार नाही, 3 नव्हे 27 करणार नाही, कारण का आपल्याला दोन अंकाला भागायचे. जोपर्यंत तुम्हाला चांगली उदाहरणं येत नाही तोपर्यंत तुम्ही असा जरी त्या पाड्यामध्ये संख्या असेल तरी सुद्धा डायरेक्ट भाग द्यायचा नाही, एक एक संख्येला भाग घालवायचे. गेल्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं ना मी, एका एका संख्येला भागायचं का? तर तुम्हाला ज्यावेळेस मोठ्या संख्येमध्ये असतील त्यावेळेस मग तुम्ही काय करता, भाग जायला गेला की पुढची डायरेक्ट संख्या घेता आणि मग तिथं तुमचं उत्तर चुकतंय. म्हणून एक एक अंक संख्येला भागायचे आपल्याला. नंदिनी कुठं पाहिजे तो समजलं? आता बघा तीनच्या पाड्यात जरी 27 असेल तरी आपल्याला 27 डायरेक्ट भाग द्यायचा नाही आणि 2ला भाग द्यायचा आपल्याला. कितीला भाग द्यायचा? 2ला. मग तुम्हाला समजण्यासाठी अशी रेष सोडा, आपण ह्या 2ला भागायला सुरुवातीला समजण्यासाठी बरं का, सारखं नाही, एकदा चांगलं उदाहरण आलं की परत नाही. आता 2ला भागायचे, मग तीनच्या पाड्यात 2 आहे का रे? नाही, कारण तीनचा पाडा कितीने सुरू झालाय? 3ने सुरू झालाय. तीनचा पाडा 3ने सुरू झालाय ना मल्हारी, मग 2 आहे का तीनच्या पाड्यात? नाही. मग ज्या वेळेस त्या पाड्यामध्ये संख्या नसेल त्यावेळेस भाग कितीचा द्यायचा रे? शून्याचा द्यायचा. मग बघा 3 0 0, इथं शून्य आलं की इथं पण शून्य येणार, 3 0 0. समजलं? मग चिन्ह कसलं द्यायचा? वजाबाकीचं. करा मग वजाबाकी, 2 मधून 0 गेले 2 उरले. आता 2 ला भागला आपण, आता काय शिल्लक राहिले? 7 राहिले. हे 7 इथं घ्या, किंवा मग हे असं पण करू शकता तुम्ही, असं बाण शिकण्यासाठी असं हे बाण, ही संख्या आपण इथं घेतली. समजलं?
मग आता किती झाली? 27 झाली. परत इथे पण भाग घालवता येत होता, पण मी काय सांगितलं, एका संख्येला भागवायचं, एका वेळेस एका संख्येला भागायचं. आता हे 2 आणि हे 7, आता दोन्ही मिळून 27 झाले. आता इथे भाग देऊ शकतो आपण. आता मग घाला मग 3च्या पाड्यामध्ये 27 आहे, आहे. किती नंबरला रे?
9.
9. बघा 3 नवे 3 नवे 27. 7 मधून 7 गेले 0, 2 मधून 2 गेले 0. बघा बाकी किती आली? 0. भागाकार किती आला? 9. किती आला भागाकार? 9. बघा ह्या दोघांचा गुणाकार आणि आलेली बाकी आपली ह्या भाज्या एवढी आली पाहिजे. 3 नवे 27, 27 आणि 0 27. समजलं का भागाकार? आता पुढचा बघा आणखी. आता आणखी एक सांगते पाड्यातला तासा. 24 भागिले 3, 24 भागिले 3. आता ते समजलं का? 24 भागिले 3. बघा 3च्या पाड्यामध्ये 24 आहे का? आहे. पण आपल्याला दोन संख्येला एकदम डायरेक्ट भागायचं नाही. नियम लक्षात ठेवायचा. जर पहिल्या संख्येला भाग जात नसला तर आपण भाग किती द्यायचा आहे? शून्याचा. मग आता 2 ला भाग द्या. बघा 3 0 0. का शून्याचा भाग द्यायचा? 3च्या पाड्यात 2 नाही म्हणून. आहे का 3च्या पाड्यात 2? नाही, म्हणून भाग शून्याचा दिलाय आपण. 3 0 0. 2 मधून 0 गेले किती उरले? 2. 4 अशी 4. आणि या संख्या अशा एका खाली आल्या पाहिजे बरं का. हे काही विद्यार्थी असे असं तिरकस लिहित जाते, तसं नाही. एक हे एका खाली आलं पाहिजे बरोबर. मग आता भाग 3 कितीला भागायचं आपल्याला? 24 ला. घालवा भाग 24 ला. मग 3च्या पाड्यामध्ये 24 किती किती नंबरला आहे? 8. 3 8 24. 4 मधून 4 गेले 0, 2 मधून 2 गेले, बाकी किती आली? 0. भागाकार किती आला? 8. तर ह्या दोघांचा गुणाकार 3 8 24 आणि 0 24. आला भाजी एवढा. याला म्हणायचं पाड्यातला भागाकार. बाकी 0 आली. समजलं? आता पुढं झोप येते का? आता परत बघा 45 भागिले 3. 3चा पाडा लिहिलाय म्हणून मी 3 दिले भागिले. भाजक 3 असलेल्या संख्या दिलेली, कारण काय तिथे समोर 3चा पाडा लिहिलाय म्हणून. कोणत्याही भाग संख्येचा कोणत्याही पाड्याचा भागाकार तुम्हाला आला पाहिजे, 3चाच नाही फक्त कुठलाही आला पाहिजे. पाड्या पाठ असले की भागाकार येतो. आता बघा 45 भागिले किती रे? 3. 45 भागिले 3. आता सुरुवातीला कितीला भागायचंय? 4.
बघा, 3च्या पाड्यामध्ये 4 आहे का?
नाही.
नाही, कारण 3चा पाडा कितीने सुरू झालाय? 3 ने सुरू झालाय. 3च्या पुढे 4 आहे का? नाही. बघा, 3 दुने 6 आहे, 4 आहे का? नाही. मग आता काल सांगितलं होतं मी, जर त्या पाड्यामध्ये ती संख्या नसेल तर काय घ्यायचं रे?
जवळची लहान
जवळची लहान संख्या घ्यायची. कोणत्या दोन संख्येमध्ये येते रे? ह्या दोन संख्येमध्ये येते. बघा, 3 4 5 6, ह्या दोन्हीपैकी लहान कोण आहे दीपिका? 3. किती नंबरला आहे? 1. म्हणून भाग बसला 1. 3 1 3, 3 1 4 पण म्हटलं 3 1 3. ह्या दोघांचा गुणाकार आला पाहिजे इथं, 3 1 3. कळलं? बघा, वजाबाकीचं चिन्ह द्या आणि करा वजाबाकी. 4 मधून 3 गेले किती उरले? 1. हे वरचे आता काय घ्यायचे आपल्या इथं? 5 घ्यायचे. आता किती झाली संख्या रे?
15.
15 झाली. आता परत बघा, 3च्या पाड्यात 15 आहे का? आहे का? आहे. किती नंबरला आहे? 5. मग कितीचा भाग द्यायचा? 5चा. 3 5 15. बघा, 3 5 5 मधून 5 गेले 0, 1 मधून 1 गेला 0. समजलं? बाकी 0 आली आणि भागाकार किती आला मल्हारी? 15. बघा, ह्या दोघांचा गुणाकार करा, 15 3 45 आणि 45 आणि 0 45 आला तुमचा भागाकार भाज्यावर उत्तर आलं. कधी येतं पण पूर्ण उत्तर बरोबर आलं तरच. काही विद्यार्थ्यांचं हे खालचं बरोबर असते, वरचं चुकते. काही जण इथलं बरोबर करतात, खालचं चुकतात. तसं नाही, वरून खाली यायचे आपल्याला. मी तुम्ही उदाहरण करताना बघा, आधी इथली संख्या लिहित नाही कधी, आधी वरची संख्या लिहिते भाग बसलेली आणि मग खाली यायची. ह्या दोघांचा गुणाकार इथं लिहायचा असतो आपल्याला. काही विद्यार्थ्यांचं खालचं सगळंच बरोबर येते आणि हे वरचं लिहिलेलं नसते, तसं दाखवलं जातं, म्हणजे ते ऐकत नाही सांगितलेलं. बरोबर आहे? ही लिहूनच खाली यायची आपल्याला, लक्षात राहिलं? आता हे आहे बाकी शून्य असलेली संख्येचं. आता बाकी शिल्लक राहिलेली संख्या घेऊ आपण. आता 3 न भागायचे. 3च्या पाड्यात 5 आहे का रे? नाही. आहे का मल्हारी? नाही. मग कितीला भाग द्यायचा आपल्याला? कितीचा भाग बसेल? 3च्या पाड्यात 5च नाही ना, 5च्या जवळ लहान कोण आहे? 3. ह्या 2 मध्ये 5 येते, 6 मोठं होते 5 पेक्षा, म्हणून जवळचं लहान कोण आहे? 3. मग किती नंबरला आहे? 1. म्हणून भाग बसला 3 एके 3, 5 मधून 3 गेले 2 उरले. आता वरचे किती घ्यायचे रे? 9. वरून घेतले 9. आता किती झाली संख्या?
29.
बघा 3च्या पाड्यात 29 आहे का? नाही.
नाही.
मग 29च्या जवळची लहान संख्या घ्यायची. कोणत्या दोन संख्येमध्ये 29 येते? इथे येते 29. बघा 27, 28, 29, बरोबर आहे. मग ह्या दोन्ही पैकी लहान कोण आहे? 27. किती नंबरला आहे रे?
9.
3 नव्हे 27.
27.
बघा आता करा वजाबाकी. 9 मधून 7 गेले 2 उरले, 2 मधून 2 गेले 0 उरले, बाकी आली 2.
0.
भागाकाराला 19.
19.
त्या दोघांचा गुणाकार करा. 19 3 57 आणि 57 मध्ये 2 मिळवा 58 59. आला आपलं भाज्या एवढे 59 उत्तर.
हो.
समजला भागाकार? तर आता काय करायचं, तुम्ही हे सगळे उदाहरण लिहून घ्यायचे आणि इथे एक मी करायला देते तुम्हाला आता इथं, म्हणजे कळतं तुम्हाला किती जणांना समजले ते, आणि मग पुन्हा घरी करायला देते.